आग लाग लागली तुझा तोंडाला ती एंट्रीलाच गाना वाजव ना बस किट मध्ये काय करू वसाडी पडली तुझ्या तोंडावर <laughs> आ मॅडम आते काय या या बसा आ, आ मॅडम तुम्हाला स्मॉल भरू की लार्ज भरू एक्सक्यूज मी काय चाललंय तुमचं हे म्हणजे तुम्ही सुरुवात करूया कोण आहात तुम्ही काय काय करताय का तुम्ही बसा या शब्दाचा अर्थ बसा खुर्चीत असाच होतो तुमच्यासारख्या <laughs> रोज बसणाऱ्या माणसांनी ना बसा या शब्दाचा अर्थच बदलून टाकलाय सॉरी सॉरी चुकलं माझ बर मी प्रभाकर मोरे सचिनचा बाप कोण सचिन ओ सचिन गावडे एक एक, एक, एक मिनिट मला एक सांगा सचिन गावडेचा सा बाप प्रभाकर मोरे कसा असू शकतो बरोबर आहे ती गमत काय झाली माहिती काय काल ना स्क्रिप्ट आलं ना तर नावावर आमच्यात भांडण झाली कशाला कशाला म्हणजे काय तो म्हणाला की माझं करिअर आहे ना सचिन गावडे या नावान झाली नाही मी म्हटलं माझं पण करिअर प्रभाकर मोरे या नावाने झालेलं आहे हो तुम्हाला सांगतो करिअर एवढ्या गेलेला आहे ना कोण माघार घ्यायला मागितच नव्हता शेवटी म्हटलं जाऊ दे तू गावडे मी मोरे आता काही लक्षात काय ची माती झाली तरी चालेल पण करिअरची माती होता का म्हणे काय समजले मोरे हा करिअरच्या ह्या टप्प्यावर आल्यावर सुद्धा तुम्हाला असं वाटतंय का आपल्या करिअरची माती झालेली नाहीये म्हणजे म्हणजे काय करिअरला स्थिरता देण्यासाठी आजही तुम्हाला शालू yeah. oh, ना झोका द्यायला लागतो रोज तेव्हा तुमच्या लक्षात यायला हवं होतं की yeah. करिअर ची माती झालेली आहे आणि मी तुमच्या करिअर बद्दल बोललो ना तर तुमच्या बिल्डिंगलाच काय तुमच्या ऍक्टिंगला पण वशी मिळाची yeah. <laughs> <laughs> नाही शिकवत <शुकर उता> <laughs> <laughs> आहे काय मिलाली ओसी मिलाली मिलाला पजेश माझ्या मैत्रिणीला दोन वर्षानंतर ओसी मिळून घर मिळालं मलाही मिळेल ठीक आहे मला इथं कशासाठी बोलवला माय तुम्ही तुमच्या मुलाला बोलवा चला काय गरज आहे त्याची <laughs> म्हणजे काय नाही तसं आपण दोघा म्हणा आपण डायलॉग बोलू ना अगं त्याला दोनच डायलॉग आहे नंतर त्याचा डबिंग करू आपण काय जमा नाही मोरे हा त्याला इथे आज बोलवायलाच पाहिजे कारण त्याची पस्तीस माणसं इथे आलेली आहेत ना तर ही सगळी माणसं आपला एक गोष्ट सांगा इतकी वर्ष तुम्ही काम करतायत पण चिपळूणकर एकतरी आले का माझा मोरे माझा मोरे असा करत आलाय त्याचे बघा पस्तीस माणसं आले आलेत ना म्हणून म्हणून त्यांनी स्वतःच आडनाव बदललेलं नाहीये गावडच ठेवलंय बरोबर सचिन ए बाबा सचिन अरे पस्तीस लोकांसाठी तरी ये येलय आलाय ये बाय बा सचिन बस, ये। बस। <laughs> लार्ज भरू का स्मॉल भरू आज गाडी सुद्धा तुम्हाला वाचायची तिथं सक्का बाप असताना परक्याबाईला विचारतोच माल भरू का लार्ज भरू माझ्यासाठी लार्ज भर <laughs> <laughs> आपले काय चाललंय काय तुमचं हे शाळा आहे शाळा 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 माहितीये तुला हा ठेवला सगळं हा आणि माझ्या बोलण्याकडे जरा नीट लक्ष द्या बर मी डॉक्टर सुहास परांजपे मानसोपचार तज्ज्ञ काल शाळेमध्ये काही मुलांची आयक्यू टेस्ट घेण्यात आली आयक्यू टेस्ट घेण्यात आले बुद्ध्यांक काय ते जाणून घेण्यात आलं तर ज्यांचा बुद्ध्यांक कमी आहे आग, आयक्यू टेस्ट कमी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आम्हाला शाळेने बोलवलेलं आहे ओके म्हणजे त्या मुलांशी बोलून त्यांचे काय प्रश्न ते जाणून घेऊन मग त्याच्यावर उपचार करायचे आहेत जगामध्ये सगळ्यात कमी बुद्ध्यांक हा टर्की ह्या प्राण्याचा आहे पण मोरे तुमच्या मुलाचा बुद्ध्यांक त्याच्यापेक्षाही कमी आहे हो हो ठरकी बोलतात ठरकी ठरकी बोलतात माहिती आहे मोरे ठरकी आणि टर्की याच्यात फरक आहे टर्की ना पक्षी जाऊ दे एक, एक, एक। मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या हा हा तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल काय वाटतं मला वास्तविक ना इथं यायला नको पाहिजे होता <laughs> का म्हणजे कसं आपल्यात गप्पा गोष्टी झाल्या असत्या आपली मन जुलली असती मग पुढे जाऊन आपण लग्न केलं काय फालतुगिरी आहे तुमची साधा प्रश्न आहे तुम्ही त्याचे वडील म्हणून विचारलेला तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हो तू बोलतेस म्हणून जात आहे मग कधी या बाईची लगीन ए? अरे पण त्यांनी तयार व्हायला नको लग्न करायला माझ्या बरोबर तयार होईल काय चाललंय तुमचं माझ्या लग्नाबद्दल काय चर्चा करताय दोघ जण आपण ह्याच्यासाठी इथे जमलेलं नाही हो तुमच्या मुलाचा बुद्ध्यांक कमी आहे ना त्यामुळे काहीतरी आपल्याला उपचार करायचे त्याच्यावरती त्याच्यासाठी जमलंय ना बाळा सचिन आता ना आपण काही खेळ खेळायचे तू खेळशील ना माझ्यावर खेळ आता तू या कोपऱ्यामध्ये जायचं जा? त्या कोपऱ्यात आपण इकडे कोपऱ्यात द्यावी कशाला कोपऱ्यात पडतो काहीतरी वेगळं काही माझ्या मनात वेगळं वेगळं नाही आहे बाळा <tune> <tune> तू त्या कोपऱ्यात जायचं <tune> आणि असं इमॅजिन करायचं की आपण बाथरूम मध्ये आलेलो आहोत आणि बाथरूम मध्ये असं इमॅजिन करायचं की आपण आंघोळ करतोय हा कशी व्हेरी गुड चल काय मॅडम तुम्ही तिकडे बघा ना कशाला तुमच्या समोर कपडे काढायला लाज वाटते मला <tune> <फाला? tune> अरे बाळा खरे खरे कपडे कपड़ इमॅजिन मा, इमेजिन करतो मनातल्या मनात मॅडम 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 त्याला नाही इमेजिन कायदा म्हणत होता यायचं करायचं नाही समजणार ना? मी माझ्या मनात इमेजिन करतो आणि मग तो त्याचे कपडे घाल काय समजले प्लीज शांत बसा ना तुम्ही त्याला त्याला करू दे तू करेल आपण त्याच्यासाठी आलो नाही इथे ए बाळा करशील ना किती कगोड जा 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 हा वेरी गुड व्हेरी गुड शाब्बास दबास ए, काय करतोयस तू सचिन मॅडम गिझर लावलाय ना पाणी गरम होई जोकडे बघते नल नल तुझा बापुस चालू कर नल चालू कर भाईला अरे मॅडमचा गिझर पेटन फाई दे तुला फाई रे फाई रे, रे, रे। आतापर्यंत चार गिजर याने फोडलेले आहे यांचा गिझर फोडतोयस तू वसाड्या फोडले चार अरे बापुस मला मारतयस लाईट गेले ना लाईट गेलीये आहे मग मी ना लाईट येण्याची वाट बघताय म्हणून गिझर चालू केलाय मी अरे काय फालतू गिरी चालली तुमची कसला गिझर कसले लाईट हे बघा जास्त काही गोष्टी करू नका फक्त आंघोळ करतोय असं इमॅजिन करा कळलं का तेवढंच करायचंय कस आहे ना बाळा आपल्याला हे जाणून घ्यायचंय की रोजच्या जीवनामधल्या ज्या गोष्टी असतात ना त्याचा आनंद तुम्ही किती लुटताय मेकॅनिकली सगळ्या गोष्टी करतात हे जाणून घ्यायचं की नाही हो की नाही म्हणून मग आपल्याला तसं करायचं आता कळेल ना तुला नाही नाही त्याला नाही जमणार इमॅजिन आंघोळ कधी केलीच नाही ना मी घालतो का नाही तुम्ही करून दाखव मी करून दाखवून तुम्हाला जमेल जमेल आता बाबा तुला करून दाखव इमॅजिन करून आंघोळ कशी करतो तू इकडे बघा आता बाबा काय करतायत अग शालू झोका का दे गो महिना शालु चोखा दे गो महिना भुगडी नाही आणली रुशनीचं माहिना भुगडी नाही आणली रुषणीचा माहिना शालू काय काय झाल्यामुळे काय झालं आणि थंड घालाय का नाही साबण कुठे गेला

साधी ओ लाच मोठ्याला कशाला पाहिजे तुम्हीच म्हटले ना जगण्याचा आनंद शोधा म्हणून मग जगण्याचा आनंद शोधतोय रोज का नाही याच्या आईच्या रूपात आनंद शोधतो आज म्हटलं वेगला तुमच्या रूपात आनंद शोधाय का बाहेर का वा माझा पोरगा बाहेर आहे माझ्या अंगोर कपडे कुठे आहेत पहिल्यांदा कपडे घालून शिवाय काय होणार आहे काही करिअर हे काय आता इमॅजिन मधून बाथरूम फोडून टाकला ठीक आहे आपण हा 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 खेळ नको नको आपण एक काम करू मी आ? प्रश्न आणलेत काही त्याची उत्तरं द्या तुम्ही मला ओके काय द्यायची उत्तर द्या प्रश्नाची मला पहिला प्रश्न आहे माझा तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात सगळ्यात जास्त काय आवडत चेक स्किट जर चांगलं झालं ना तर त्याच्यानंतरच मिळणार आहे चेक ऐका <laughs> <laughs> सगळ्यात जास्ती काय आवडतं तुम्हाला म्हणजे काय समाधान कि आनंद आ, समाधान तुला माझं पण तेच समाधान ह्या मुद्द्यावर का तुमचं एकमत झालेलं आहे तुला किती वेळा सांगितलंय समाधानचा नाच सोड आनंद आहे ना बस समाधान कशाला पाहिजे तुला वासाड्या नाही मारू नका त्याला तुम्ही काय मारू नको समाधान समाधान आणि आनंद या दोन गोष्टी आहेत आमच्या एरियामध्ये ना समाधान नावाचा बार आहे तिथे मी रोज बसतो वेळा सांगितला तिकडं आनंद आहे तिकडे जाऊन बस लांब काय होईल नो थांबा जरा सतत काय चाललं तुमच्या दारूच्या गोष्टी याच्यासाठी आलेलो नाही होत आपण आणि मोरे आता गप्प बसायचं एक शब्द जरी बोललात ना तर बघा होय चालेल बाळा आता सगळे प्रश्न तुला विचारणार आहे हा मोरे बोलायचं ना नाही कुठे तू प्रश्नाची उत्तर देशील ना ओके हा? मला सांग ना सचिन तुला असं सगळ्यात जेलसी कुणाची वाटते रे म्हणजे अशी जळजळ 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 ते शेंगदाणे खाले ना ते जाम जळजळ होते ऍसिडिटी नाही रे डुकरा ऍसिडिटी नाही राग असा राग कुणाचा येतो तुला राग हा माझ्या पुरांचे कोणी शेंगदाणे खाले ना तर मला जाम राग येते तस नाही तस नाही अस पित्त कधी खबळत तुझं पित्त कधी खबळत तुझं जा, शेंगदाणे जास्त खाले ना तर जाम पित्त ना खलवलत म्हणजे आवडतं काय सगळ्यात जास्त तुला शेंगदाणे याच्या व्यतिरिक्त काय आवडतं खरे शेंगदाणे म्हणजे तुला भीती कशाची वाटते रे भीती भीती कशाची वाटते भीती, भीती? एक बॅग जर असा राहिला ना आणि शेंगदाणे संपले ना तर मला त्याची जा भीती वाटते तुला किळस किळस कशाची वाटते किळस ते जे शेंगदाना असतात दा ना ते दातात अडकले ना जा शेंगदाणे जग काय शेंगदाण्याने भरलाय वासाडा नुसता शेंगदाणे शेंगदाणे करीत बसलाय तुम्हाला मॅडम सांगतो ना, ना क्या क्या शेंगदाने, शेंगदाने मी शेंगदाण्याला हातच लावत नाही काय माहितीये मला ना शेजवण चकली आवडते <laughs> तर ऐकू याचा काय आहे ना काय झालेला तर तर आपण बदलून नवीन किती पैसे लागतील मना सांगा फक्त किती पैसे लागतील सांगा आपल्याकडे लय पाहिजे आपल्या बोरासाठी आपण तेवढा करू काय झालं एक गोष्ट लक्षात आली माझ्या ह्याच्या आयक्यूचा प्रॉब्लेमच नाहीये तुमच्या आयक्यूचा प्रॉब्लेम तुमच्या जीन्स मधनच या गोष्टी इकडे आल्या आहेत ना नाही पण मी जीन कुठे घालतोय फॉर्मल पॅन्टी लहून घालतो